गतवर्षी raigad स्वच्छ करणाऱ्या ठेकेदाराला जिल्हा परिषदेने गंडवले. बिल 12 लाखांचे केवळ टोलवाटोलवी पदरात, फुटकी कवडीही नाही. याबाबत गतवर्षाच्या ठेकेदारासोबत आमच्या Daily Sagar डिजिटलच्या raigad प्रतिनिधी मनोज खांबे यांनी संवाद साधला आणि गतवर्षाच्या या ठेकेदाराला शासनाच्या अधिकाऱ्यांनी कसे गुंडाळले याचा पर्दाफाश केला आहे. चला तर ऐकूया ठेकेदार चेतन सोनकर यांच्या तोंडून सर्व कहाणी.
नमस्कार. आपण 2 ते 3 दिवसापूर्वीच किल्ले रायगडावर जी स्वच्छता केली जाते त्याचा पर्दाफाश केलेला आहे. गेले अनेक वर्ष स्वयंसेवी संस्था स्वच्छता गडाची स्वच्छता करते. यंदा मात्र शौचालय म्हणजे स्वच्छतागृह आणि गडाची स्वच्छता यासाठी तब्बल 61 लाख रुपयाचा ठेका शासनाच्या म्हणजे जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाने काढला आहे आणि गड स्वच्छ मात्र केला आहे स्वयंसेवी संस्थांनी आणि लाखो रुपयेचा मलिदा हा ठेकेदार खाणार आहे. हा पर्दाफाश आपण केलेलाच आहे. मात्र यातून आणखीन एक महत्त्वाची बाब उजेडात आली की शासन एखाद्या माणसाला कसं फसवतं त्याचं एक आणखीन उदाहरण समोर आलंय. ह्या बातम्या वाचल्यानंतर, ह्या पाहिल्यानंतर गेल्या वर्षी ज्या माणसाला ठेका दिला होता, ज्या तरुणाला ठेका दिला होता, त्याची घोर फसवणूक जिल्हा परिषदेने केलेली आहे. त्याला एकही रुपया दिला गेला नाही आणि असा हा तत्कालीन गेल्या वर्षाचा ठेकेदार आपल्या Daily Sagar डिजिटलच्या माध्यमातून आपल्याला कशी घोर फसवणूक केली ती सांगणार आहे. तर आपण आता बोलूया गेल्या वर्षी जो ठेका दिला होता ते चेतन सोनकर यांच्याशी. सांगा आपण काय काय झालं.
नमस्कार. मागच्या वर्षी जे कचऱ्याचं घनकचरा व्यवस्थापनाचे जे काम होतं ते मला पंचायत समितीमधनं जिल्हा परिषदची मिटिंग तिथं झालेली आणि त्या मिटिंगमध्ये असं ठरवलेलं का कशा पद्धतीने काम करतायत, तर त्याच्यावरती पूर्ण सगळं अभ्यास करून आम्ही एक कोटेशन तयार केलं होतं. साधारण नॉर्मली गाडी भाडं आणि नॉर्मली लेबर चार्जेस हे किती लागेल काय, आणि त्या हिशोबाने एक कोटेशन देऊन ते काम त्यांच्याकडनं वर्क ऑर्डर घेतली. जिल्हा परिषदच्या माध्यमातून पंचायत समितीने ते वर्क ऑर्डर दिली आणि काम जसं 5-6 दिवस केल्यानंतर जेव्हा लक्षात आलं की हे काम एवढंसं सोपं नाही आहे, हे पूर्ण साफ करणं, कारण त्यावेळेला जे काही संस्था होत्या जे हेल्प करत होत्या आम्हाला, काय ज्या वेळेला कार्यक्रम होतं त्यावेळेला त्यांनी मला हेल्प पण केली, असं नाही का नाही केली, पण जसं कार्यक्रम संपलं तसं हेल्प करणारी जी काही संस्था होत्या त्या सगळ्या गड खाली गड उतरून निघून गेल्या. त्याच्यानंतर मला मग माणसं वाढवून, गाडी वाढवून सगळं काम माझ्या एकट्यावरती पडलं. साधारण 25-30 दिवस मी ते काम करत होतो आणि जे नॉर्मल काम समजून आम्ही करायला घेतलं, त्याचं थोडं प्रमाण वाढला, काही दिवस वाढले आणि त्याच्यानंतर थोडं बिलामध्ये पण आमचे फरक पडले. पण विषय असं झाला, हे काम पूर्ण केलं, त्या कचऱ्याच्या काय केल्यापासून किती टन कचरा आल्यापासून प्रत्येक फोटो व्हिडिओज सगळे आमच्याकडे आता अवेलेबल आहेत. त्यांनी दिलेले प्रत्येक कागद माझ्याकडे आहेत. वरती खाली म्हणजे लिफ्टपासनं मला दिलेले वर्क ऑर्डर आणि इतर काय हे सगळे डॉक्युमेंट आहेत, फोटो सगळे. पण ज्यावेळेला बिल मागण्याचा प्रश्न आला, पैसे मागण्याचा विषय आला, त्यावेळेला मात्र मला हे सांगितलं की तुम्हाला वर्क ऑर्डर कोणी दिली, हे आमच्या टेंडरमध्ये विषयच नव्हता. कचऱ्याचा जर विषय नव्हता तर मग मागच्या वर्षी हा काम केला कोणी? आणि नुसतं काम केलं नाही तर तुम्ही तो कचऱ्या म्हणजे फक्त कागदावरती स्वच्छतेचं काम आहे आणि पेमेंटच्या बाबतीत काय विषय होते हा पण प्रश्न पडतो. पैसे कोणाला, मला तर अजिबात एक रुपया पण मिळालेला नाही. आज वर्ष वर्ष होईत आलेलं आहे. वर्षभर त्यांच्या इथं जाऊन मी सगळे म्हणजे फेऱ्या मारून मारून आता दमलो. त्यामुळं आज आता नवीनच आज एक बातमी ऐकली का ह्या वर्षी जो काम झालेला आहे तो कचरा तिथंच फेकला गेला आहे आणि त्याच्यामुळं आज मी स्वतः माझ्या ह्या गोष्टी तुम्हाला सांगतो.
मला सांगा, हा ठेका किती रुपयाचा गेल्या वर्षी दिला होता आणि त्याच्यानंतर आपण किती मागणी केली होती?
गेल्या वर्षी साधारण हा ठेका पंचायत समितीकडनं 2,61,000 मी ठरवलेलं. त्याच्यामध्ये घनकचरा व्यवस्थापन एवढंच काम माझ्याकडे होतं. घनकचरा व्यवस्थापनामध्ये काय येतं तर वरती आणि आजूबाजूचा गडाच्या आजूबाजूचा जो परिसर आहे ज्याच्यामध्ये वाळसुरे, पाचाड ह्या सगळा जो भाग आहे जिथं पार्किंग होत्या ते सगळं स्वच्छ करून द्यायचं आणि ओला सुका कचरा स्वतः कलेक्ट करायचा, स्वतः माणसं लावायची, गाड्यांमध्ये व्यवस्थित पॅक करून कचरा आपल्या स्वतःच्या केंद्रात आणायचा. त्यावेळेला मला नगरपालिकेने सुद्धा असं बोललं नव्हतं का हा कचरा तुम्ही गोळा करा आणि आमच्या इथं आणून टाका. हे माझ्याकडे स्वतःकडे सगळं सेग्रिगेशन प्लांट आहे, रिसायकलिंग प्लांट आहे, त्यामुळे मी ते माझ्या इथं स्वतःच्या इथे घेऊन गेलो.
आणि यानंतर आपण किती लाखाची मागणी केली होती, आपण किती काम केलं होतं, त्याच्यानंतर आपल्याला किती रुपये मिळाले त्यांच्या शासनाकडून?
साधारण एक तारखेच्या आदल्या दिवशी म्हणजे 30-31 तारखेलाच मला काम चालू करावं लागलं. का कारण तिथं जाऊन आधीचा जो कचरा आहे, कार्यक्रम सुरू व्हायच्या आधी तो पहिला गडावरून आम्ही खाली उचलला, त्याच्यानंतर जो नवीन कचरा झाला आहे तो, आणि 6 दिवसांनी पुढे कमीत कमी 25 दिवस अजून आम्हाला कंटिन्यू तेच काम करावं लागलं. कारण गडावरती त्यावेळेला पब्लिक ही येतच होती, पब्लिक हा येण्याचं प्रमाण कमी होत नव्हतं, कार्यक्रम होऊन गेलेले पण लोक कचरा आणि आम्ही तिथं काम करतोय. मला वाटतं पहिल्यांदाच असं झालं का शासनाकडनं कोणतरी टेंडर निघालं आणि तिथं तो कचरा उचलणार, त्यामुळं इतर जे लोक होते जे मदत करणारे किंवा गड साफ करणारे त्यावेळेला तिथे अवेलेबल नव्हते आणि सगळं काम करावं लागत होतं. रोज पब्लिक येत होती आणि साधारण 2,61,000चं पहिलं काम होणार होतं, पण ते साधारण आमचं 9 लाखाच्या आसपास पुढं वाढलेलं होतं.
म्हणजे हे सांगण्याचं तात्पर्य म्हणजे गेल्या वर्षी शिवराज्याभिषेक हा 350वा होता, त्याच्यामुळे गेल्या वर्षी शिवभक्तांची संख्या ही जो सुमारे 3 लाखाच्या वरती गडावर गेली होती आणि नंतर ही लोक जात होती, त्यामुळं जो कचरा होण्याचं प्रमाण आहे ते खूप प्रचंड प्रमाणात होतं असंच यांच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे.
सगळ्यात
आणि त्याच्यानंतर तो कचरा साफ करण्याचं या चेतन सोनकर आहेत त्यांनी ते केलं, मात्र त्यांना एकही रुपये बिलाचा अदा करण्यात आला नाही.
सोनकर.
आता आपण यापुढे त्याच्यासाठी काय करणार आहात बिल मिळण्यासाठी?
काय आता बस उपोषण करू शकतो, अजून काय करणार. त्यांच्या मागे जाऊन सगळ्या गोष्टी करून झालेल्या आहेत, प्रत्येकाशी भेटलेलो आहे, त्यांना बोललो आहे जर कुठल्या कामाबद्दल काय अडचण असली, काम जर नीट झालेलं नसलं किंवा तिथं काय नुसतंच आपलं असं म्हणजे वरून कचरा, जसं यावर्षी झालं, नुसतं कचरा उचलायचा, कोण हाय नाही कुठेही टाकून निघून जायचा, असं जर काय प्रकार असलं तर आम्हाला काही पेमेंटची गरज नाही. पण जर असं काय नसलं, क्लिअर जर सगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत, कुठलाही प्रश्न मला विचारलं त्याचं उत्तर मी देऊ शकतो, कारण ते काम क्लिअर केलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही जे काय ते खर्च झालेले पैसे फक्त मिळावे कमीत कमी, एवढीच विनंती आहे, बाकी काय.
आता आपण पाहिलं की शासनाचा कसा भोंगळ कारभार, भोंगळ कारभारापेक्षा किती भ्रष्टाचार आहे हा आपण ह्या माध्यमातून पाहिलेला आहे. आणि गेल्या वर्षी ज्यांनी काम केलं त्या ठेकेदाराला एकही रुपया दिला गेला नाही. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीने त्यांची बोलवण केले, अजूनही करतायत. आणि यावर्षी जो ठेका दिला त्या ठेक्याचं काम जवळजवळ 20 ते 25 सामाजिक संस्थांनी केले आणि त्या ठेकेदाराच्या खिशात मात्र लाखो रुपये घालण्याचा प्रयत्न सुरू आहे. याला कुठंतरी आळा बसला पाहिजे. Dainik Sagar.
Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.